मित्रांनो, आज आपण चेस्ट आणि ट्रायसेप वर्कआउट घेणार आहे घेणार आहे त्यात आपल्याला सहकार्य राम मगर करणार आहे. चेस्टचा कंट्रोल ठेव पूर्णपणे. हा तिथं पूर्ण वरती तू दोघा घ्यायचे पण टेकवायचा नाही. घे थोडा. टू, आपला हा टान्स आहे पाहिजे, हा खाली पाठीमाग एकदम लॉक पाहिजे. थोडं खाली सर आणि नेक हे सपोर्ट द्या इथं. जी लोअर बॅक आहे आपली पूर्णपणे अर्ज करायची. तर अर्ज जेवढं जमल तेवढं मसल तुम्ही खाली स्ट्रेच द्या, वरती येते त्याला पूर्ण ताण मॅक्सिमम चेस्ट वर येऊन द्या. थ्री फोर.
Drop set मारूया.
मित्रांनो, आज आपण चेस्ट आणि ट्रायसेप वर्कआउट घेणार आहे. त्यात आपल्याला सहकार्य राम मगर करणार आहे. हा आपल्या जुना जिम मध्ये मेंबर आहे आणि हा सेटचे फॉर्म देखील चांगला मारतो. तर आपण आज याच्याबरोबर वर्कआउट आपण ट्राय करून बघूया. आज आपला सेट आपण फर्स्ट घेणार आहे इन्क्लाइनचा bench press plus drop set. Ram झोपता वेळेस घे मुवमेंट पूर्णपणे. स्टार्टला पहिल्यांदा तुझा कधीही आपला हा टान्स आहे पाहिजे, हा खाली पाठीमाग एकदम लॉक पाहिजे, जेणेकरून आपल्या बॉडीला आपण जो सेट घेणार आहे त्या सेटमध्ये तुमचा फॉर्म परफेक्ट बसेल. सेट खाली टेकून ठेवायची. जी लोअर बॅक आहे आपली पूर्णपणे अर्ज करायची. कर अर्ज कर अर्ज, ओके. आणि इथलं बॉडी रिट्रॅक्ट करून घ्या, म्हणजे शोल्डर रिट्रॅक्ट करतो त्यावेळी शोल्डर रिट्रॅक्ट करून घे. हे वरचं डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स साधारण आपल्या शोल्डरपेक्षा थोडंसं वाईड घ्यायचं, जेणेकरून सेटला ग्रीप चांगले बसेल. रामचल सेट बॅक अर्ज कर. आणि हा सेट आपला अप्पर चेस्टचा थोडासा खाली आला पाहिजे, नॉर्मल आपला मिड चेस्ट पाशी किंवा अप्पर चेस्टचा थोडं वरती, थोडं इथे येऊन दे, इथं इथे येऊन दे. परफेक्ट. ज्यावेळेस आपला बार वर दाबतोय त्यावेळेस श्वास सोड तोंडातून, ज्यावेळेस खाली घेतो त्यावेळेस नाकानं श्वास घे. किंवा आपण लगेच आपण जो ड्रॉप सेट असल्यामुळं वेट आपण लगेच कमी करणार आहे, जेणेकरून आपला सेट ड्रॉप सेट ड्रॉप सेटच्या मध्ये साधारण तुम्ही जेवढी जमल तेवढा कमी रेस्ट घ्यायची, आपल्याला वेट चेंज करेल एवढा वेळ असला तरी चालेल. स्टार्ट करा लगेच. ओके, बॅक अप लगेच खाली फॉर्म ठेव, चेस्ट अप, अप. ओके, बरोबर. Breathe out. One, two, three, four, come on, five, six, seven, eight, nine, ten. Last two, one more. Relax. Weight कमी कर लगेच, घे लगेच. Back up, up, one. जेवढा जमल तेवढा अप्पर चेस्टचे मसल पूर्णपणे लॉक करून चेस्टवर ताण द्यायचा. मित्रांनो अजून एक काय करायचं, ज्यावेळेस आपण सेट फॉर्म करतोय त्यावेळेस तुमची बॉडी अर्ज पाहिजे. दुसरी गोष्ट, आता ज्यावेळेस राम खाली घेतोय त्यावेळेस तुमची चेस्ट मसल अजून तुम्ही अप करायची, जेणेकरून आपल्या मसलला ताण जास्तीत जास्त पडेल. आणि ज्यावेळेस खाली येणार आहे त्यावेळेस अजून थोडा ताण द्यायचा प्रयत्न करायचा. आणि आपण जो सेट फॉर्म करणार हा सेटवर तुमचा पूर्णपणे कंट्रोल पाहिजे आहे. दुसरी गोष्ट, तुमचा सेट जो घेतलाय त्याच्यावरती तुम्ही पूर्णपणे नियंत्रण ठेवून सेट फॉर्म करायचा प्रयत्न करायचा. आपला नेक्स्ट नेक्स्ट सेट आपला आहे फ्लॅट बेंचचा डंबेल फ्लाय. त्याच्यावर आपण सुपर सेट हॅमर प्रेस घेणार आहे. याच्यामुळे आपला पूर्णपणे बॉडीला थिकनेस आणि चेस्टचा राऊंड चांगला येतो. डाऊन, तुला जेवढं जमल तेवढा पायाचा खाली टाच दाबून ठेवायचा. हे बॉडी पूर्णपणे अर्ज करायची, कर अर्ज कर अर्ज आणि रिट्रॅक्ट बॉडी करून ठेव. चेस्टचा कंट्रोल ठेव पूर्णपणे. हा तिथं पूर्ण वरती जोगा घ्यायचे पण टेकवायचा नाही. जे थोडा फ्लाय कर. Perfect. Up, one, two, three, four, five, come on, six, seven, eight, nine, ten. Last two, one and twelve. आपण हा सुपर सेट असल्यामुळं मध्ये जास्त रेस्ट घ्यायचे नाही. साधारण आपला सुपर सेटला जास्त वेट हेवी घेऊ नका, पण तुमचा जो हॅमर सेट असेल त्याला थोडं वेट तुम्ही जास्त घ्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या मसलला ताण जास्त पडेल. स्टॉप. आपण हॅमर प्रेस मारता वेळेस हा सेट थोडा नवीन आहे, पाय खाली दाबून ठेवायचं, बॉडी पूर्ण अर्ज करायचे आणि हा सेट असा फॉर्म करायचा. Down arm perfect. या सेटला तुम्हाला जेवढं जमल तेवढं तुम्ही जास्तीत जास्त चेस्टचे मसल स्ट्रेच करा आणि आपला तुम्ही हा लोअर सेटला सेट आल्यामुळे ताण तुमचा अजून जास्त ग्रो होतो चेस्टचा muscles. Breathe out, breathe in. Perfect. Slower down, slower up, slower down, slow up. मसलचा control पूर्णपणे तुमच्या सेटवर असू द्या. या सेटचे आपण घेणार आहोत तीन सेट, बारा रिपिटेशन. प्रत्येक सेटला थोडं वेट आपण वाढवणार आहे आणि प्रत्येक सेटच्या मध्ये सुपर सेट सोडून एक सेट झाला की आपण साधारण दीड मिनिटाचा रेस्ट घेणार आहे. आपण एका सेटमध्ये दोन सेट घेणार आहोत. Movement fly, retract, one. मित्रांनो, ज्या पद्धतीनं रामचा सेट बसतोय त्या पद्धतीनं तुम्ही सेट मारायचा प्रयत्न करा. फुल फॉर्म मध्ये असाच तुमचा सेटचे मुवमेंट, सेट कसा मारतोय याच्यात तुमचं लक्ष चांगलं पाहिजे आहे. मुलांचं जास्त करून सेट मारण्यात गफलत होत होते. दुसरी गोष्ट, आलेल्या डायरेक्ट हेवी वेट घेऊ नका. तुमची जी क्षमता आहे त्यानुसार वेट सिलेक्ट करायचा प्रयत्न करा. लगेच हॅमर प्रेस आपला सेट. बॉडीचा form, chest up, down, contract, one, down, contract they, two, one, three, four, five. ताण पडत नाही राम, ताण दे अजून जास्त. Come on, slow stretch, थोडी कंट्रोल फॉर्म मध्ये मुवमेंट घे.
Last. ठीक आहे, ओके. आता रामची क्षमता कमीत कमी बारा, म्हणजे अजून क्षमता भरपूर आहे, पण तुम्हाला तुम्हाला मारता वेळेस सेट चुकू नये म्हणून तो सेटचं वेट थोडं कमी घेतोय. तुम्ही तुमच्या देखील मर्यादाने वेट घेऊ शकताय. वन टू, कंट्रोल सोडू नको. Three four five six seven eight nine ten. चल come on, last two one, slowly down, relax. Okay, खाली स्लो एकदम. कोण press. One two three, come on, four five six seven eight, come on, nine ten, slow down, eleven, one more, relax. मित्रांनो, आता आपण जो मगाशी मारला सेट सेम तसंच आहे, फक्त आपण डिग्री थोडी चेंज केलेली आहे. आपण हा मुवमेंट इन्क्लाइन मध्ये घेणार आहे. सुपर सेट फर्स्ट सेटअपला असणार आहे incline dumbbell fly, super सेटअपला incline dumbbell press, incline dumbbell hammer press, sorry. Start, backup, पाय खाली लॉक करून ठेव. मुवमेंट या सेटला देखील तुमचा मुवमेंट हे खाली पाहिजे आहे. साधारण आपण बॅक अर्ज आणि fly movement. One two three four five six seven eight nine ten. Last two, one more, relax, back up.
One, body arch पूर्ण. टू, थ्री, हाताची ग्रीप टाईट पूर्ण पकड. Four, perfect. Five, six, come on, seven, eight, nine and ten. Last two, one more, relax. Start.
आता दुसरा सेट मारूया.
आपण हा तिसरा सेट घेतोय आपण साधारण. हा दुसरा दुसरा सेट बरोबर. स्टार्ट.
आता ही ड्रॉप सेट मारूया. One, two, three, four,
Five, come on Ram.
five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
आपला नेक्स्ट सेट आहे फ्लॅट बेंचचा बार्बल प्रेस आणि त्याच्याबरोबर super set cross bench pull over घेणार आहे. हा दोन्ही आपले सुपर सेट आहेत. स्टार्ट राम. पायाचा खाली टाच एकदम पूर्णपणे टाईट ठेवायचा, बॉडी अर्च करून चेस्ट रिट्रॅक्ट करायचा. Up, one, two, खाली येताना श्वास घे राम, दाबतायस ब्रीथ आउट कर. Two, come on. Three, four, five, six, come on Ram. Seven, eight, nine, ten, eleven, one more and twelve. Relax. आपला हा लगेच पुल ओव्हर सेट घेणार आहे आपण. हा सेट मारताना थोडं माणसाचं गफलत होते, पाय खाली दाबून धरायचे, थोडं पाठीमागं सर, अजून सर पाठीमागं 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 ये. हा इथे लॅब केलास तुझी थोडं खाली सर आणि नेक हे सपोर्ट द्या इथं. ओके, बॉडी अर्च कर थोडी. हा आपल्या बेंचच्या लेवलपेक्षा थोडी आपली कंबर ही खाली पाहिजे. खाली का कंबर, बॅक अप ठेव, थोडस अप, हा कर पुल. जेवढं जमल तेवढं मसल तुम्ही खाली स्ट्रेच द्या, वरती येता त्याला पूर्ण ताण मॅक्सिमम चेस्ट वर येऊन द्या. जेवढा जमल तेवढा तुम्ही ह्या सेट वरती छातीवर ताण द्यायचा. Okay, come on, breathe in, breathe out. हा आपला सेट चेस्ट मधला आपला लास्ट सेट राहील. याच्यानंतर आपण ट्रायसेप सेट चालू करणार आहे. ट्रायसेपचे आपण फिनिशर सेट घेतोय दोन, ते देखील सेट मध्ये भरपूर आवडतील आणि त्याचा रिझल्ट देखील तुम्हाला चांगला पडेल. Stretch, good, slowly down, up, slowly down, up. Super set मध्ये आपण प्रत्येक वेळेस थोडं थोडं वेट आपण वाढवत जाणार आहे, जेणेकरून आपल्या सेटला आणि आपल्या जो आपण जो मसला घेतलाय त्याच्यावरती जास्तीत जास्त ताण पडेल. साधारण हा बार घेतला आपण झोपल्यावरती, जो तुमचा वरचा बार आहे हा तुमच्या डोळ्याच्या खाली येऊन द्या बरोबर, जेणेकरून आपल्याला मारताना सेट व्यवस्थित बसेल. बॅक अर्च करा, up, slowly down, one, two, three, four, five, come on, six, seven, eight, nine, ten, come on, eleven, one more, relax. कंबर थोडी खाली कर, स्ट्रेच, वन, स्ट्रेच दे, टू, चेस्ट फोकस दे, ताण नाही अजून राम, ताण दे, ताण दे पूर्ण, come on, perfect, stretch, स्लो आणि कंट्रोल फॉर्म मध्ये. एक ते दोन मिनिटं रेस्ट घेतल्यावर आपला हा लास्ट सेट आपण घेतोय चेस्ट मधला. Press, come on, back up, core tight. One, two, come on, three, four, five, come on, come on, come on, six, come on, seven, one more, eight. Pull over. आपण प्रत्येक सेटला थोडं वेट वाढवतोय, तुम्ही तुमच्या क्षमतेप्रमाणे वेट वाढवता. राम, थोडा अजून पाठीमागं मान ठेव, हा, जेणेकरून तुला मानला सपोर्ट चांगला भेटेल, तुझी मान अवघडणार नाही. या टाईप मध्ये तुझा फॉर्म ठेवायचा प्रयत्न करायचा. वन, कम ऑन, येता, two, slow, three, four, slow down, five, six, slow, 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 seven, eight, nine, one more, एक एक फक्त, अँड स्टॉप, रिलॅक्स. Side hold. मित्रांनो, आपण चेस्ट वर्कआउट संपलेला आहे. त्याच्याबरोबर आपण ट्रायसेप सेट घेणार आहे. ट्रायसेप मधला आपला पहिला आहे रोप पुश डाऊन, त्याच्याबरोबर super set single arm push down. काम कर फॉर्म. पायातला टान्स हा तुमचा योग्य पाहिजे, जेणेकरून तुमच्या दोन्ही पायावरती ताण समान पडेल. आणि सेट घेता वेळेस थोडी बॉडी पुढे झुकवायची, जेणेकरून आपल्या सेटवरती पूर्णपणे कंट्रोल येईल आणि तुम्हाला दाबायला देखील आपल्याला पूर्णपणे बॉडीला एक प्रकारे स्ट्रेंथ मिळते. अं, राम, असं आड- आडवी पकड, न्यूट्रल करून पकड. हा, न्यूट्रल कर, थोडं खाली पकड, थोडं खाली घे. ओके, हा कर. हा फॉर्म केला, शोल्डर रिट्रॅक्ट थोडं करायचे, शोल्डर अप, हा स्लोली डाऊन, पूर्ण कॉन्ट्रॅक्ट, हा सेम. ज्यावेळेस आपण सेट फॉर्म करतोय त्यावेळेस स्लोली वर घ्यायचा, आपल्या नाईन्टी डिग्री उद्या खाली दाबल्यावरती तुमचा थोडा वेळ मसल होल्ड करून ठेवायचा, जेणेकरून आपल्या मसलवरती पूर्ण लोड जास्त येईल आणि आपला ब्लड फ्लो चांगला होईल.
याचे आपण रिपिटेशन घेणार बारा. प्रत्येक सेटमध्ये आपण साधारण दहा ते बारा रिपिटेशन घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर दहा बारा आणि थोडं थोडं वेळ तुम्ही रिपिटेशन कमी केलं तर चालतील. साधारण आठ पर्यंत यायचा प्रयत्न करा. सुपर सेट लगेच फॉर्म कर. आपला super set start. Super set आपण थोडं वेट कमी घेऊन आपण एकच मसल दुसऱ्या अँगलने हिट करतोय, त्यामुळे जास्तीत जास्त मसल पर्यंत ताण चांगला जातो. परफेक्ट. स्लोली डाऊन, मसल लाग सुंदर कर, होल्ड थोडा वेळ, स्लो डाऊन. ओके, परत बरोबर थोडा होल्ड कर, नॉर्मल ट्राय. तुम्हाला वाटलं वेट जास्त होतंय तर तुम्ही तुमच्या दुसऱ्या हाताने थोडा सपोर्ट द्यायचा प्रयत्न करायचा, पण जास्त तुमचा ताण हा ट्रायसेपवरती पडला पाहिजे. जास्त आपल्या ज्या हाताने सपोर्ट घेतलाय त्याचा सपोर्ट जास्त लावायचा नाही. समजा तुम्ही एक बोट किंवा दोन बोट तुम्ही ताण द्या, जेणेकरून ताण अजून चांगला पडेल.
आता मित्रांनो, आता आपण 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 आता दुसरा सेट घेणार. Four, eight, ten.
आपला ट्रायसेप मधला लास्ट सेट आहे, हा पण आपला सुपर सेट राहील. त्यात आपला पहिला आपला क्लोज ग्रीप बेंच प्रेस आहे. तर आपण बेंच बनवतोय पहिल्यांदा आपण मशीन सेंटर काढून आपला हा सेंटर आपला असावा मध्ये, हे दोन्ही ग्रीप घेऊन इथं आपला सेंटर राहावा. नंतर आपला एका हातावर जास्त कमी पडतो, एका हातावर कमी पडतो, त्यामुळे आपण बेंच सेट करून घ्यायचा. कंट्रोल फॉर्म मध्ये डाऊन, इकडे खाली येऊ दे, इकडे खाली येऊ दे, दाब, वन, कमॉन, शक्यतो साईडला रोप येऊ दे असा, हा दाब full, one, come on, two, three, दाब फुल, फोर, दे ताण राशी तुला, four, come on, five, six, one, two, three, start. Slow आणि कंट्रोल मध्ये ट्रायसेपवर ताण सगळा येऊ दे, दाब वरती, जे ताणवर होल्ड कर, one, down, two, three, four, come on, five, chest up, six, focus ठेव, सेवन, कम ऑन, कसतान पुढे सांग मला आता एकदा, कम ऑन,
Ten,
slowly control मध्ये अप,
six, बस, टायगर,
दोन घे, दोन घे, दोन घे, दोन घे, स्लोली, वन मोर,
टेन. ताण खूप चांगला पडतोय बघा पंप.
मित्रांनो, आता बघितलं आपण युवा बीस्ट मोडचा पहिला दिवस. त्यात आपला आपण घेतला चेस्ट अँड ट्रायसेप. हा वर्कआउट तुम्ही साधारण चार ते पाच आठवडे फॉलो करा आणि तुमचा बघा नेक्स्ट लेवल बॉडीतला रिझल्ट.
मित्रांनो, माझं वर्कआउटमध्ये चांगलं लागलं, तुम्हाला अजून शिकायचं असेल तर Yuva Fitness ऑफिस ऑफिशियलमध्ये तुम्ही सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि कमेंटमध्ये पण सांगा तुम्हाला कसं मा- मारायचं आहे.
Official.
आम्ही शिक शिकवणार सगळ्यांना तुम्हाला आणि आमचा सर पण शिकवणार. सबस्क्राईब करा.